नाही. हा.
व्हिडिओ चालू होता का?
बंद होत.
जळले नाही ना? कोपरे जळलेत का?
बाक्या लांजा ना पेमटीला पक्या पक्या लांजा.
दोन मिनिट दोन दोन मिनिट.
त्यांचे पण घ्या बारक्या पोरांचे.
कशामुळे आग लागली, काय झालं होतं?
घरी कोण नव्हतं, बारकी बारकी पोरं होती. अचानक आग लागली, ती पोरं आग बघून पळून गेली. सगळी माणसं कामाला होती, वारपी लग्नाला कामाला गेली सगळी बाहेर असं फिर पोरं. ती घरी पोरं बारकी असल्यामुळे ती सगळी पळून गेली. अचानक स्फोट झाला, गॅसचा स्फोट झाला, गॅसचा स्फोट झाला.
कशाचा स्फोट झाला? गॅसचा. गॅस चालू होता, स्वयंपाक करत होता, काय काय झालं होतं नेमकं?
नाही, स्वयंपाक नव्हता, गॅस बंद होता. घरी सगळी का ती बा ती आई कामाला गेली ती बारकी दोन पोरं होती, बघा दोन पोरं, ही दोन पोरं होती. आई कामाला गेली ती लग्नाच्या कामाला, आणि ती घरी धरून निघाला, पण ती पोरं बाहेर पळून गेले. आम्ही यूज पण स्फोट झाला, घरात सगळं सामान गेलं, काय घरातलं काही राहिलं नाही, सगळं गेलं.
काय नाव आहे तुमचं?
अजित हरिभाऊ जाधव आमच्या भावाचं घर आहे. पक्क्यास प्रकाश अं, बापना
हळू सांग, हळू सांग, का घाबरू नका.
प्रकाश चिमणा चिमणाजी जाधव त्या भावाचं घर आहे.
घरामधील सर्व साहित्य जळून गेलंय.
सगळं गेलं, सगळं जळून गेलं, घरात काय राहिलं नाही.
बंब आला होता का? अग्निशमक दल आलं होतं का?
आलतं की आलतं की हा लय लगेच आलतं, लगेच आलतं.
आलते. किती वेळात आलं होतं? लगेच आले होते. बरं. एकूण किती किती घरं जळालेली आहेत?
तीन घर झाले, अं, एक गॅस फुटला, सगळं सगळं एक गॅस फुटला आणि तीन घर झाले.
तीन घरं ना? तिन्ही घरातलं सामान जळालेलं.
दोन गॅस काढून घेतले आम्ही लगेच.
कुणी जखमी नाहीये?
जखमी नाही कोणी, नाही काय नाही, काय सगळे पळून गेले सगळं.
नाही, कुणाला काही इजा झाली नाहीये, पण संपूर्ण साहित्य जळून गेलं.
तिने घर सगळं स- अख्खी सगळं वाईट गेलं सगळं संपूर्ण.
घरातलं टी व्ही, कपाट, वस्तू, हातरुणाचं एक कापड सुद्धा त्याच्या घरात काय राहिलेलं नाही.
टी व्ही, कपाट सगळं गेलं.
आम्हाला जेवढं वाचवता आलं तेवढं आम्ही वाचवलं, पण इथे पुढं आता काय आम्ही त्यांना एवढे एवढं सहकार्य, एवढे धावत येऊन त्यांची घरं वाचवली.
वाचलं काहीच वाचलं नाही,
आता त्यांची आता परिस्थिती बघा, ती मुलं आहे बघा, ते बारकी बारकी लहान लहान मुलं, त्यांना पोटासाठी तीनशे रुपयासाठी ते स्वयंपाकाच्या कामाला धुणं भांडे करायला लागतं.
पण काहीच नाही आहे.
सकाळी सात वाजता संध्याकाळी सात वाजता यायला लागतं.
लग्नाला गेले ते
ते तीनशे रुपयासाठी ते रोज कामाला जातात, कधीतरी आठवड्यात एक दिवस कामाला. आज ठीक जोरात म्हणून कामाला गेलं आणि असा उद्योग झाला घरी. आता त्यांना राहायला घर नाही. ते घर एक तर पत्र्याचं त्यांनी कसं तरी उभं केलं, तर आता ते सुद्धा सोय त्यांना राहायला नाही. आता झोपायचं
तर थंडी गाठं कुठं
ही ज्यांची घरं जळालेली आहेत ती रोजंदारीवरती काम
कुठं त्यांनी?
रोज
करणारी
रोज जसं मग काम भेटेल तसं जाणार.
रोजंदार रोजंदार काय होते, फिक्स काम नाही, कंटिन्यू काम नाही, फिक्स काम
ते असे कंटिन्यू काम नाही आहे. भेटलं तर आठ दिवसातनं चार दिवसातनं एखाद दिवशी काम भेटतं, नाही तर भेटत नाही लग्नाचं.
लग्नाचं.
तेच कामाला ते जातात, तिथे लग्नाचे जातात, कुठं बी घरी भेटत तिकडे जातात, कुठं बी जाऊन पोट भरतात, तिथले लेकरं बाळा सांभाळतात.
या तिन्ही घरामध्ये आग लागली त्यावेळेस घरामध्ये ह्या तिन्ही पैकी कोणत्या कोणत्या घरामध्ये लोक होते का?
घरात आमचे सगळे बाया माणसातले कार्यालयात कामाला गेलेली होती आणि लहान लहान लेकरं थोडी शाळेत गेली होती आणि अजून लहान आहेत ती बाहेर खेळत होती. त्यामुळे आग लागल्या लागल्या आम्हाला एका माणसाला कळलं. आमचे कार्यकर्ते, आमचे बरेच मित्र होते इथले इथले, तिची पळत आली आणि आम्हाला सांगितलं.
एक अमोल जगताप आहे. तिथं चार वाजता जी घटना घडली ही सर्वात अगोदर मी सीओ साहेबाला फोन केला. हा बाबू आहे, बाबू आहे पुढे दोन मिनिटं. तर हा मी ह्याला बोलव बोलावलं की बाबा इथं आग लागली सगळी. ह्याच्या घरात आजवर आजवर हे गेला. घरात गेल्याच्या नंतर ह्याने दरवाजा उघडला, ह्याचा सिलेंडर बाहेर बाहेर काढला आणि बाहेर काढल्याच्या नंतर मग हे जे बॅलर दिसत पलीकडं, त्या बॅलरमध्ये आम्ही तिथलं पाणी टाकून ते आग विन- विझवण्याचा प्रयत्न केला. अं, कैलास अं, जाधव साहेब आहेत आपले सीओ साहेब, त्यांना फोन केला आम्ही. त्यांनी लगेच अग्निशामकची गाडी पाठवली. त्यानंतर आपले या की पुढे या, हे आपले सगळे अं, अग्निशामकचे दल दलाचे प्रमुख सगळे लोक आहेत इथं. ह्यांनी अतिशर्तीचे प्रयत्न करून सगळं आग आग विझवलेली आहे. कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु त्यांच्या घरात कुठलीच वस्तू श- आता अं, राहिली नाहीये. पूर्ण म्हणजे पूर्ण उद्ध्वस्त झालेत. आणि हे सगळ्यात महत्वाचं, हे डोंबर समाजी लोक आहेत, यांचं हातावचं पोट आहे. त्याच्यामुळे शासनाला सांगून आम्ही जेवढी मदत करता येईल शासनाकडून तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करू.
सासवड नगर परिषदेचा अग्निशामकचा बंब किती वाजता आला होता? त्यावेळी आगीची परिस्थिती काय होती?
चार वाजून दहा मिनिट.
चार वाजून दहा मिनिटांनी आली होती. त्यावेळेला इथं आलो आम्ही तर बघितले सगळं परिस्थिती म्हणजे सगळी म्हणजे हेच झाली होती, हाताच्या बाहेर होती.
पूर्ण परिस्थिती हाताच्या बाहेर होती.
त्यामुळं आम्हाला आग आटोक्यात तरी त्यातल्या त्यात आम्ही रिझल्ट प्रयत्न केले.
प्रयत्नाने
ते शॉर्ट सर्किटमुळे शॉर्ट सर्किट झाला आणि सिलेंडर ब बस्ट झाला.
सिलेंडर सिलेंडर
अगोदर म्हणजे काय कारण काय वाटतं आगीचं प्राथमिक कारण? शॉर्ट सर्किट झालंय की अं, सिलेंडरचा स्फोट झाला की अगोदर शॉर्ट सर्किटमुळे आग लागली?
शॉर्ट सर्किटमुळं आग लागली, त्याच्यामुळं त्यानंतर मग सिलेंडरचे स्फोट झाला.
साधारण किती घरांचं नुकसान झालेलं आहे?
हे तीन तीन घरांचे नुकसान झाले.
तीन घरांचं नुकसान झालं.
ग्रुपचे नाव सांगायचं आपल्या.
निखिल भांडवलकर
निखिल भांडवलकर ड्रायव्हर, जितू रंगपिसे फायर फायटर निशांत बोंडे आणि जगदीश बोंडे.
फायरमॅन आणि